नमस्कार मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आज मी मंडळी तुम्हाला एक दोन स्पर्धा आहेत ज्यांची मी माहिती देणार होते. खरं म्हणजे तर दोन नाही, भरपूर स्पर्धा आहेत. सो त्यांची माहिती देण्यासाठी मी आजचा हा व्लॉग करत आहे. सो श्रावण महोत्सव आहे भव्य पाककला स्पर्धा. हा जो मी व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये मी बघितलं की तुम्हाला ॲड्रेस व्यवस्थित शो नाही होत आहे. सो त्यासाठी मी आता हा थोडासा मोठा व्हिडिओ बनवत आहे ज्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस वगैरे व्यवस्थित शो होऊन जाईल. सो श्रावण महोत्सव अशी भव्य पाककला स्पर्धा ही जी आयोजित केली आहे, महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये ही आयोजित करण्यात आलेली स्पर्धा आहे. तर या शहरांची नावं आहेत नाशिक, पालघर, वसई, कांदिवली, दादर, ठाणे, डोंबिवली, पनवेल, पुणे आणि मुंबई अशा विविध शहरामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तर ह्याबद्दल तुम्हाला जो ॲड्रेस लागेल त्याच्याबद्दल नाव नोंदणी करण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल ह्यामध्ये तर तुम्हाला मी पूर्ण पॅम्पलेट शो करणार आहे. व्यवस्थित पॅम्पलेट थोडे पॉज करा आणि ते पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला ॲड्रेस, त्याच्याबद्दल माहिती, कुठे आहे नेमकं हा भव्य पाककलेचा स्पर्धेचा शो, त्याबद्दल तुम्हाला जो मेनू आहे तो आहे ब्रेकफास्ट पदार्थ करून मेनू आहे. तर मी तुम्हाला सांगत राहण्यापेक्षा मी तुम्हाला दाखवतेच की काय काय आहे इथे आणि कुठे कुठे आहे ते. सो श्रावण महोत्सवमध्ये तुम्हाला जर पार्टिसिपेट महिलांना करायचं असेल तर हा पॅम्पलेट थोडे पॉज करा प्रत्येक ठिकाणचे आणि मग तुम्ही पाहून घ्या आणि तिथे जाऊन तो नाव तुमचं नोंदणी करून घ्या. तर चला पाहूया आपण तर कुठल्या कुठल्या शहरामध्ये हा श्रावण महोत्सव चालू आहे. त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगायचं झालं तर वसई विरारमध्ये पण आता खूप साऱ्या स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. तर त्याबद्दलचा पण व्हिडिओ माझा लवकरच येणार आहे, तर तो पाहायला विसरू नका. आणि तुम्ही म्हणत असाल की मी देवळांचे व्हिडिओ बंद केले, तर नाही केलेले आहेत. मी जाणार आहे थोडे दिवसासाठी, मी थोडा ब्रेक घेतला आहे कारण की ते स्पर्धा आहेत त्याच्यामुळे मी त्यांनासुद्धा शूट करत असते. सो त्याच्यासाठी मी थोडासा ब्रेक घेतला आहे. मी परत माझा शूट कंप्लीट झाल्यानंतर मी परत देवळांमध्ये जे व्हिडिओ आहेत ते मी करणारच आहे, कारण की तुम्हाला माहीतच असेल की सेंट्रल लाईन जर पावसाळ्यात त्या टायमाला जर गेलो तर तिथे खूप पावसाचे वांदे होतात, ट्रॅव्हलिंगचे पण प्रॉब्लेम होतात. जर गाडी जरी स्वतःची घेऊन गेलं तरी प्रॉब्लेम होतात किंवा ट्रेनने यायचं झालं तरी 1-1.5 तासाचा हा फरक असतो. त्याच्यामुळे मी ते व्हिडिओ करणार आहे लवकरात लवकर तुमच्यासाठी. तर आता ज्या ह्या स्पर्धा होणार आहेत त्याच्याबद्दलचे मी व्हिडिओ लवकरात लवकर ते देखील टाकणार आहे, तर ते बघायला विसरू नका. त्याबद्दल मी आता अस्तित्व संघ भजी कट्ट्याचा पण महोत्सवाचा एक व्हिडिओ टाकला आहे. जर वसई, नालासोपारा आणि विरारमध्ये जर तुम्ही राहत असाल तर ह्या भजी कट्टा महोत्सवाला नक्कीच भेट द्या. 1 ते 16 जुलैपर्यंत हा महोत्सव आहे. संध्याकाळी 4 ते 8:30पर्यंत हा महोत्सव रोजचा चालणार आहे 15 दिवसांसाठी. विरार वेस्टला पिंपळेश्वर महादेव मंदिर जे आहे तिथे हा महोत्सव आहे, त्याच्यासमोरच लागणार आहे अस्तित्व माजघर करून. मी ॲड्रेस वगैरे सगळं मी माझ्या ह्याच चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओ आहे माझा, तो पाहून घ्या, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. तर आता आपण श्रावण महोत्सवचं जे आहे तर कुठल्या कुठल्या एरियामध्ये आहे ते मी पॅम्पलेट तुम्हाला शो करते, चला पाहूया.
तर मंडळी, तुम्हाला मी अस्तित्व माझघर जो भजीकट्टा महोत्सव चालवत आहे, तो चालू होणार आहे तो 1 ते 15 जुलै आहे. मी चुकीने 16 जुलै बोलली, तर 1 ते 15 जुलै आहे, नक्की लक्षात ठेवा. संध्याकाळी 4 ते 8:30, विरार पश्चिम पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या अगदी समोर हा भजीकट्टा महोत्सव आहे. तो नक्की तुम्ही आस्वाद घ्यायला या. तर मंडळी, यंग स्टार ट्रस्ट विरार याचे अध्यक्ष तसेच बहुजन विकास आघाडी याचे लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर म्हणजेच आमचे सर्वांचे लाडके अप्पा यांच्या आयोजनाने खूप साऱ्या स्पर्धा वसई विरारमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्याबाबतची जी माहिती आहे मी तुम्हाला लवकरच शो करणार आहे. त्याचबरोबर ह्या पूर्ण स्पर्धेंचे थोडे व्हिडिओसुद्धा तुम्हाला येणार आहे. मी जी जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर येणार, तर ते पाहायला पण विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहण्यास भेटतील. धन्यवाद.